भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वनडे मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया ही वर्ल्ड क्रिकेटमध्ये दोन तगड्या टीम आहेत, दोन खतरनाक टीम आहेत. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये ऑक्टोबरमध्ये मालिका होणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर यामध्ये मालिका होणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यात त्यांच्यामध्ये मालिका होणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. तर प्रथमतः वनडे मालिका होणार आहे. आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. सर्वात प्रथम आपण पाहूया वनडे मालिकेचे वेळापत्रक. तर वनडे सामना एकोणीस ऑक्टोबरला पर्थ या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना तेवीस ऑक्टोबरला ॲडिलेडच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना पंचवीस ऑक्टोबर रोजी सिडनीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर आपणास काय वाटते, आताची टीम ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.